हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज upasache appe आणि उपवासाची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी हा 1 कप भरून 200 ग्रॅम भगर घेतली आहे आणि 1/4 कप हे साबुदाणे घेतले. आता हे स्वच्छ आपण धुवून घ्यायचे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा 2 पाण्याने स्वच्छ धुवून असे साबुदाणे आणि भगर. आता हे अर्ध्या तासासाठी आपण भिजत ठेवायचे. मी तुम्हाला उपवासाची इडली पण दाखवलेली, ती पण खूप छान झाली, ती त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. आता मी तुम्हाला upasache appe आणि शेंगदाण्याची चटणी करून दाखवणार आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. झाली भगर भिजून बघा अर्धा तास. आता हे पाणी ना काढून घेते. काढले बघा भगरीतलं पाणी. आता ते मिक्सरचं भांडं घेतलं, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. 2 बॅचमध्ये वाटायला लागेल ते. त्यासाठी एक बटाटा घेतलाय कट करून, जिरे 1 चमचा. तुम्ही जिरे खात असाल उपवासाला तर टाका, नाही टाकले तरी चालेल. मीठ चवीनुसार आणि हे दही घेतले अर्धी वाटी, 1 वाटी पाणी घेतले. आता यात थोडं थोडं टाकून वाटून घेते, मिक्सरमध्ये वाटून घेते. आता हे वाटलंय बघा मिक्सरमध्ये असं बघ. आता हे राहिलेलं हे पण वाटून घेते. आता याच्यामध्ये 4 मिरच्या टाकते, परत हे थोडं याच्यात ओतून घेते आणि वाटून घेते चांगलं. वाटलंय बघा हे पण काढून घेते आता. हे बघा असे झाले. आता आता हे झाकून ठेवते 15 मिनिटासाठी बॅटर, आणि तोपर्यंत शेंगदाण्याची चटणी करून घेते मी. आता शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी बघा 3-4 मिरच्या घेतल्यात हिरव्या, 1 वाटीभर शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे घेतले, जिरे घेतले चवीनुसार, जिरे घेतलेत अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घेतले. आता याची चटणी बनवून घेते. पाणी टाकून झाले बघा चटणी पण वाटून. आता हे काढून घेते. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही खोबऱ्याची पण चटणी करू शकता, ओल्या खोबऱ्याची. रेडी आपली उपवासाची चटणी. आता हे जे बॅटर घेतले ना ते जे हलवून घ्यायचं आता असं चांगलं. आता याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा अर्धा चमचा आणि पटापट हलवून घ्यायचा असं. Appe पात्र ठेवले गॅसवरती. आता ते ग्रीस करून घेते तेल लावून. Appe टाकून घेते. कडेने पहिल्यांदा टाकायचे. याच्यावर झाकण ठेवते आता 5 मिनिटासाठी. झालेत बघा Appe, तर काढून घेते मी. हे बघा सगळे पलटी करून घेते असे. एक साईडने 5 मिनटं झाले तर दुसऱ्या साईडने 5 मिनटं होऊ द्यायचे असे.
उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो ना, तर असं काहीतरी वेगळेपणा पण करायचा त्याच्यामध्ये. मी उपवासाचे बरेचसे पदार्थ दाखवलेले आपल्या यूट्यूब चॅनलला. बघा मस्त झाले बघा आपले. आता एक साईडने 5 मिनटं होऊ द्यायचे ते. रेडीत आपले उपवासाचे आप्पे. सर्व करून दाखवते आता. आणि त्याच्याबरोबर ही उपवासाची चटणी शेंगदाण्याची. एकदम असे सॉफ्ट असे स्पॉन्जी झालेत बघा, एकदम असे. हे बघा, असं याच्यात डीप करायचे आणि खायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.